नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आज या ठिकाणी तुम्ही बघत असाल की तासगाव तालुक्यातील लिंब हे गाव एक छोटंसं गाव आहे. या गावामधील आज ही तरुण मंडळी आहे, ही रायगडला आज बाईकने म्हणजे मोटरसायकलने आज ते प्रवास करणार आणि विशेष करून म्हणजे जून आणि जुलै ऑगस्ट महिने हा पावसाळ्याचा दिवस असूनसुद्धा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी अभिषेक करण्यासाठी आणि तिथे जी काय एक जुलैला म्हणजे तासगाव तालुक्यातील सर्व गावांसाठी एक जुलै ही पूजा करण्यासाठी दिवस दिलेला आहे आणि त्या पूजेसाठी ही संपूर्ण तरुण म-, जे युवक दिसत आहेत ते चाललेले आहेत. आपण जाणून घेऊया की या ठिकाणावर हा पावसाळ्याचे दिवस असताना सुद्धा ही सर्व तरुण म-, युवक चाललेले आहेत. अ, काय सांगाल की आज जे हे तुम्ही सर्वजण चाललेला आहात तो नेमका तुमचा उद्देश काय?
उद्देश म्हणजे आम्ही चाललो आहे, आम्हाला आमच्या तासगाव तालुक्यासाठी म्हणजे महाराष्ट्रामध्ये जितके काही तालुके असतील आणि महाराष्ट्र अ, वर्षातील तीनशे पासष्ट दिवसापैकी प्रत्येक दिवस ह्या राय रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिषेक व नित्यपूजा केली जाते आणि त्या पूजेचा मान प्रत्येक तालुक्याला हा व निवडून दिलेला आहे. आणि एक जुलैची तारीख जी आहे, एक जुलै ही आमच्या तासगाव तालुक्याच्यासाठी आहे, ते आम्ही आमच्यासाठी आम्ही भाग्यच आम्ही भाग्यवान आहे असं समजतो. आणि आम्ही एक जुलैच्या अ, तारखेला तथा अभिषेक आणि महापूजा करण्यासाठी अ, दरवर्षी गेले तीन वर्ष झालं आम्ही सातत्यानं बाईकवरनं आमच्या गावातील सगळे तरुण मित्रमंडळी आम्ही जवळजवळ तीस ते पस्तीस लोकं आहेत की आम्ही दे अ, ये त- तीस जूनला एक जुलैला जाण्यासाठी तीस जूनला येतो आम्ही गावातून बाईक बाईक रॅलीवरून जातो आणि त्या ठिकाणी पूजा ही नित्यप्रमाणे केली जाते.
आता या ठिकाणी त्यांनी सांगितले की सातत्याने तीन वर्ष आम्ही हे सर्व युवक जातो. पाऊस जर असेल अचानक, आता मोटरसायकलवरून जाताना अनेक, अ, बघितलं असेल की रस्त्याची काही ठिकाणी दुरवस्था असते किंवा जो मुसळधार पाऊस आला तर तुम्ही कशा पद्धतीने आजच्या युवकांची व्यवस्था करता?
आम्ही अ, पाऊस जरी असला तरीसुद्धा आम्ही सगळे युवक अ, कुठून चांगला रस्ता आहे, कुठून अ, चांगली वाट करता येईल किंवा दगडधोंडे बाजूला सारून पुढं जात असतो.
आत्ता या ठिकाणी जर तुम्ही बघाल की स- तीन वर्षे तुम्ही सातत्याने जाता असं म्हटलं जातं, पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुम्ही क- किती वाजता पोचता आणि तिथे अभिषेक असेल किंवा महापूजा असेल त्यावेळेला तिथे कशा पद्धतीने नियोजन केलं जातं?
तिथे आज आदल्या रात्री मुक्काम असतो रायगडच्या पायथ्याशी आणि सकाळ लवकर आवरून आम्ही गडावर चालत जातो आणि तिथे जाऊन पूजाच्या टाईम, अभिषेकाच्या टाईमात आम्ही पोचतो.
आत्ता जे म्हणजे एकूण तुमचे किती तरुण आहेत की जे लिंबातील हे सगळे जातात आणि याच्यामध्ये वाढ होते का? की जर आता अगदी नवीन युवक असेल तर त्याला तुम्ही कशा पद्धतीने समजून सांगता की बुवा हे आपले म्हणजे हिंदुत्व महाराष्ट्राचे अ, जे छत्रपती शिवाजी मान वर्ग महाराजांना मानणारा जो वर्ग आहे तर त्या युवकांना तुम्ही काय सांगाल?
नाही, कसं आहे, तासगाव तालुका जे शिवप्रतिष्ठान जो ग्रुप आहे तो पूर्णपणे तासगाव तालुक्यातून रायगड आज एक तारखे एक जुलैला जातो. ब भरपूर लोकसंख्या असते तरुणांची, कमी कमी एक हजाराच्या आसपास लोकसंख्या असते तिथे पूजेसाठी तासगाव तालुक्यातून.
किमान एक हजार.
आता तुम्ही बघितलं असेल की एक जुलैला ही तासगाव तालुक्यातील सर्वांसाठी हा महाराजांना अभिषेक करण्याचा दिवस असल्यामुळे संपूर्ण या ताल तासगाव तालुक्यातील असंख्य युवक त्या ठिकाणी आणि ते सुद्धा अशा पावसाळ्यामध्ये मोटरसायकलने ते प्रवास करतात. हा प्रवास करताना म्हणजे शासनाच्या नियमानुसार सर्वजण स्वतः हेल्मेट घालून हा प्रवास करतात आणि अ, तिथे जाऊन महाराजांना अभिषेक करणं किंवा रात्रीचं तिथे विश्रांती घेणं अशा पद्धतीने ही युवकाची युवा पिढी महाराजांना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा देण्यासाठी चालेल. आपण त्यांनाही प्रबोध दिशा आणि संपूर्ण सर्वांच्या वतीने त्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि त्यांचा प्रवास सुखाचा हो यासही आपण या ठिकाणी बोलूया. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशीसह विवेक.